हॅलो.
हां, हॅलो ताई.
बोला.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा ताई, मला ना अनुभव शेअर करायचा होता.
हो, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी ना कर्जतवरून बोलते.
ओ, अरे वा, जवळच आहेत. हां.
हा, आणि माझ्या मुलाने आहे ना पासपोर्ट काढलेला, तर किती दिवसापासून अहो येतं कामच होत नव्हतं त्याचं, किती दिवस झाले.
हां, हां. अच्छा, अच्छा.
काय ना काय काय ना काय म्हणजे हेच व्हायचं, फॉल्ट निघायचे, प्रत्येक वेळेला फॉल्ट निघायचं.
हां, हां. हां.
तर मग मी आहे ना संक्षिप्त गुरुचरित्राचं तीन तीन वेळा करते असं असं बोलले मी स्वामींना.
हां.
आणि तिसरेच ज्या दिवशी माझं झालं ना तिसरं पूर्ण संक्षिप्त गुरुचरित्र, त्या दिवशी रात्रीच म्हणजे आलंय असं समजलं.
हां.
मोबाईलवर नाही ते बघतात मुलं, ते हां ते समजलं.
हां, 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 हां.
आणि दुसऱ्या दिवशी मग माझा मुलगा घेऊन आला आणि ते पण गुरुवारीच समजलं रात्री बाराच्या आतमध्ये.
ओह!
तो मला म्हणजे स्वामींचा खूप चांगला अनुभव आला. आणि मी कशी सेवेत वगैरे आली ना, माझ्या दुसऱ्या मुलाचा आहे ना तो अनुभव, तो इंजिनिअरिंगला घेतलाय त्याने, पण ते पास झाला ना का मग तुम्हाला शेअर करेन ना.
किती छान. हो, हो ताई, हां. मी शेअर करते हे.
हां ताई, मी असं सहज फोन लावला हो, मला वाटलं पण नाही लागेल म्हणून.
श्री स्वामी समर्थ. <laughs>
ताई खरंच तुमचा आवाज खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
<laughs>
तुमच्यामुळं किती लोक म्हणजे ह्याच्यामध्ये आलेत या मार्गामध्ये आणि त्याच्यातून चांगलं होतं होतंय, त्यांना मार्ग भेटतोय.
हो, स्वामी सेवेत. चालेल.
हे तुम्ही लय भाग्याचं काम करतात हं ताई.
<laughs> स्वामींची कृपा ताई.
हां हां चालेल, ठीक आहे.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
नंतर मी ठेवा.